दररोज पहाटे ती उठते, हातात पाण्याचा कलश घेते, आतुरतेने अंगणात येते आणि तुळशीपुढे नतमस्तक होते. दिवा, फुलं, लहानसं तोरण आणि मनापासून केलेली प्रार्थना. पण तुम्ही कधी विचार केलाय का, का लावतात घरात तुळशीची झाडं? का तिला माता म्हणतात? कधी काळी एक महान पतिव्रता स्त्री होती, वृंदा. ती आपला सारा जीव भक्ती पतिसेवेत अर्पण करणारी होती. तिचा पती होता राक्षसांचा राजा जलंधर, शक्तिशाली, अभिमानी आणि देवांशी नेहमी युद्ध करणारा. त्याचं सामर्थ्य एवढं वाढलं होतं की देवताही घाबरायची. पण जलंधरांचं अमोघ रक्षण होत होतं ते वृंदेच्या पतिव्रतेच्या निष्ठेमुळे. देवांचा प्रभाव चालत नव्हता तेव्हा भगवान विष्णूंनी एक युक्ती शोधली. विष्णूंनी जलंधराचं रूप घेतलं, वृंदेच्या समोर आले. वृंदा त्यांच्या मोहिनी रूपाला ओळखू शकली नाही. तिनं समजून घेतलं की तिचा पतीच तिच्या समोर आहे आणि या भ्रमात ती आपली निष्ठा विसरली. त्याच क्षणाला जलंधर युद्धात पराभूत झाला, कारण वृंदेचं सतीत्व भंगलेलं होतं. जेव्हा वृंदेला हे सत्य समजलं तेव्हा ती तुटून गेली. तिचं अंतःकरण जळून गेलं. तिनं श्री विष्णूंना शाप दिला, तुम्हीही पत्नीपासून तुटाल. तोच शाप पुढे राम आणि सीता यांच्या जीवनात उतरला. रामाला सीतेपासून दूर जावं लागलं. शोकाने व्यापलेल्या वृंदेने आपला देह योगाग्नीमध्ये अर्पण केला, पण तिच्या सतीत्वाची ऊर्जा पृथ्वीने साठवली आणि तिथून उगम झाला तुळशीच्या रोपाचा. ती वनस्पती नव्हती, ती श्रद्धेचं रूप होती. देवतांनी तिच्या बलिदानाला मान दिला. विष्णूंनी तिला वरदान दिलं, तू भविष्यात प्रत्येक घरात पूजली जाशील, तुझ्या पानाशिवाय कोणतीही पूजा पूर्ण होणार नाही. म्हणून आजही प्रत्येक घराच्या अंगणात एक तुळशीचं रोप दिसतं. तिच्यासमोर दिवा असतो आणि मनात भक्तीचा भाव. तुळशी ही फक्त एक वनस्पती नसून श्रद्धेचं, निष्ठेचं आणि भक्तीचं मूर्त असं स्वरूप आहे. वृंदेच्या त्यागामुळे निर्माण झालेले हे झाड घरात आजही सकारात्मक ऊर्जा निर्माण करतं आणि आपल्याला आठवण करून देतं पतिव्रतेच्या निष्ठेची, भक्तीची, बलिदानाची. सबस्क्राईब करा अशाच आणखीन कथा ऐकण्यासाठी.